सोलापुरातील होटगी रस्त्यावर असलेल्या सिद्धी सुझुकी शोरूमला भीषण आग लागली. सोलापूर होटगी रोड येथील सिद्धी सुझुकी शोरूमला आज दुपारी पावणे दोनच्या सुमारास अचानक आग लागली. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी अग्निशामक दलाच्या गाड्या दाखल झाल्या. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचं प्राथमिक अंदाज वर्तवलं जात आहे.
पण हे वाढू देऊ नका इकडे.
तुमच्या काय?
वाघ एखादा गेला तर वाघ तिथं ते जाणार आहे कसं तिथे गाड्या मागवायला पाहिजे भरवा.